नमस्कार. दोन हजार चोवीस या वर्षातील शेवटचा महिना सुरू आहे. त्यामुळे नवीन वर्षात नव्या संकल्प आखले जात आहेत. या वर्षाप्रमाणे नवं वर्ष जाऊ नये यासाठी सकारात्मकता प्रयत्नही केले जातात. मग तुमच्या प्रयत्नांमध्ये कोणताही अडसर येऊ नये असंही वाटत असेल तर या गोष्टी आधीच घरातून काढून टाका. नव्या वर्षात नव्या संकल्पासह सकारात्मकता सुरुवात करण्याची जवळपास सर्वांची तयारी आहे. वर्षातील शेवटचा महिना सुरू असून अवघ्या काही दिवसाचा अवधी शिल्लक आहे. त्यामुळे नव्या वर्षात आपल्याला स्वप्नांना गवसणी घालण्यासाठी प्रयत्नही असणार आहे. पण या प्रयत्नांना कसलाच अडसर येऊ नये असं वाटत असेल तर घरातून काही गोष्टी तात्काळ काढून टाका. कारण वास्तुशास्त्रानुसार या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. कारण या वास्तूमध्ये घरात नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. जर तुम्हाला वाटत असेल की नव्या वर्षाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने व्हावी तर घरातून काही वस्तू बाहेर काढणं खूपच लाभदायक आहे. चला तर जाणून घेऊया वास्तुशास्त्रात काय सांगत आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात तुटलेला पलंग नसावा, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. वैवाहिक जीवनात कलह निर्माण होतो. त्यामुळे वैवाहिक जीवनात अडसर येऊ नये असे वाटत असेल तर पहिल्यांदा तुटलेला पलंग बाहेर काढा. घरात तुटकी फुटकी भांडी असेल तर तर त्यातूनही नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते. वास्तुशास्त्रानुसार अशी भांडी घरात ठेवणे अशुभ मानलं जातं. नव्या वर्षाची सुरुवात होण्यापूर्वी तुटलेल्या चपला आधी फेकून द्या. त्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा वास राहतो आणि हाती घेतलेले काम होत नाही. आर्थिक अडचणीही येतात. वास्तुशास्त्रानुसार काचेच्या वस्तूंना तडा गेलेला असल्यास तात्काळ फेकून द्या. फोटो फ्रेम वगैरे असले तरी काढून टाका किंवा दुरुस्त करून घ्या. आणि तडा गेलेल्या काचेमुळे नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते. वास्तुशास्त्रानुसार घरात खराब इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील तर भंगारातून काढून टाका, कारण त्यामुळे अडगड तर होतेच, वरून नकारात्मक ऊर्जेचे स्तोत्र ठरते.
जीवनात आपली दिशा आणि दिशा ठरवण्यात घड्याळाचं महत्त्व आहे. नव्या वर्षाची सुरुवात होण्यापूर्वी खराब घड्याळ बाहेर टाकून द्या. खराब तुटक्या फुटक्या मूर्ती असतील तर त्यासुद्धा बाहेर काढा, कारण वास्तुशास्त्रानुसार खंडित मूर्ती घरात ठेवणे अशुभ मानलं जातं. खंडित देवी देवतांची मूर्तीची पूजा करणे योग्य नाही. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.